आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Buddhgaya Bihar येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावे या मागणीसाठी बौद्ध संघटना आक्रमक. भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्यासह सकल बौद्ध समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय समोर निदर्शने. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय एडवोकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात बुद्धगया बिहार येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावे या मागणीसाठी लोकशाही मार्गाने आंदोलन, निदर्शने करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे की, भारतातील सर्व धर्माचे स्थळे ज्या त्या धर्मातील अनुयायांच्या तसेच धर्मगुरूंच्या ताब्यात आहेत व त्यांच्याकडून त्याचे देखभाल व संरक्षण होत आहे, परंतु संपूर्ण विश्वाला शांतता व दुःखमुक्तीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना सम्यक संबोधित प्राप्त होणारे स्थळ म्हणजे बुद्धगया आणि या ठिकाणीच महाबोधी विहार आहे.
सम्राट राजा अशोकानं इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये महाबोधी विहाराची बांधकाम केलेलं आहे. त्या महाबोधी विहारामध्ये आता सध्या हिंदू पंडितांचं वर्चस्व आहे. तिथं 9 जणांची जी समिती आहे ती बुद्ध मंदिर 1949चा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे 9 जणांची समिती आहे त्याच्यावर व्यवस्थापन आणि नियोजन करण्यासाठी. तर त्यामध्ये 5 हिंदू आहेत, त्यामध्ये एक गया जिल्ह्याचा जिल्हा अधिकारी आहे आणि बाकीचे राहिलेले 4 हे बौद्ध आहेत. आणि त्याचं जे काही मिटिंगा आयोजित केल्या जातात, तिथं जे काही निर्णय घेतले जातात त्यामध्ये फक्त 4 जरी उपस्थित असतील तरी सुद्धा तिथं त्या मिटिंगमध्ये झालेल्या ज्या काही चर्चा आहे त्याची अंमलबजावणी केली जाते. मग आता इथं जर 5 जर हिंदू असतील तर त्यामध्ये पाचीच्या पाची हजर झाले तर आपल्या 4 जणांना काहीही महत्व राहत नाही बौद्धांना. आणि हे जे काय बौद्ध विहार आहे तो बौद्ध विहार हे आता तिथं आंतरराष्ट्रीय स्तरावरून म्हणजे जगाच्या सर्व कानाकोपऱ्यातून बौद्ध राष्ट्रांमधून लोक तिथं बुद्धांचं तिथं तिथे एक स्थान आहे, त्यासाठी तिथं ते वर्षभर येत असतात. त्याचप्रमाणे भारतातले सगळे बौद्ध तिथं आपलं एक श्रद्धास्थान आहे, त्यामुळे तिथं येत असतात. आणि त्यामध्ये फक्त बौद्धांचंच सगळं तिथं नियमन आणि व्यवस्थापन चाललं पाहिजे, जेणेकरून तिथं आपल्याला बौद्ध संस्कृती जी आहे ती बौद्ध संस्कृती उजागर करता येईल आणि बौद्ध संस्कृतीप्रमाणेच तिथं सर्व नियमन आणि व्यवस्थापन चाललं पाहिजे आणि त्यासाठी हा 1949चा जो कायदा आहे तो कायदा रद्द करण्यासाठी सर्व जगभर आणि सर्व भारतभर हे आंदोलन चाललेली आहेत आणि जोपर्यंत ते मंदिर हिंदू पंडितांच्या ताब्यातून मुक्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत जाईल आणि ते मंदिर बौद्धांच्या ताब्यात आल्याशिवाय भारतीयाची जनता शांत बसणार नाही. जय भीम.